रोज तू सोप्यावर करता कोण करते?
कोणता?
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. तर जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की शॉपिंगला जायचं आहे मला. काल जाणंच झालं नाही, पावसामुळे राहून गेलं ते आणि आज ते कंप्लीट करावं म्हणलं. सो इथलच्या एक ताई आहे, त्यांच्यासोबत जाणार आहे मी. म्हणजे मला वेळच भेटत नव्हता जायला. ह्यांच्यासोबत जायचं होतं, पण ह्यांच्यासोबत जायचं होतं, पण यांना ना घरी यायला उशीर होऊ लागला, 5 वाजू लागले. त्याच्यानंतर मग आभाळ येऊ लागलं ते, मग त्याच्यामुळे ते पण कॅन्सल झालं. आणि आता म्हणलं चला ही त्यांच्या ताई आहे त्यांच्यासोबत जाऊया, त्यांना पण जायचं आहे, मग आम्ही दोघी मिळून जाणार आहेत. आणि साडी आता कुठली घेते काय घेते आता बघा तुम्ही पण व्हिडिओमध्ये. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की ह्या माझ्या मी जी ट्रीटमेंट घेऊ लागली केसासाठी त्याच्यावरती भरपूर जणांना प्रश्न आहेत. काल पण ती कमेंट आली होती, तर मी मागेच बंद केली, बरेच दिवस झाला माझ्याच्याने कंटिन्यू करणं झाली नाही, 6 महिने तरी ते करायला पाहिजे होती. आणि मला आता दिसते बघा हे केस किती विरळ झालेत, तर पातळ झालेत खूप जास्त. आता मला टेन्शन यायले आणि कुठून स्टार्ट करावं काही कळेना झाले. काही जण म्हणतात की ट्रीटमेंट घ्या, काही जण म्हणतात की हेअर स्पा वगैरे करा, आणि काही जण कुठले आयुर्वेदिक वगैरे सांगतात, काही जण टॅबलेट्स घ्या म्हणतात. म्हणजे भरपूर कन्फ्यूज झाले मी, काय करावं काही कळत नाही मला. तसं तर मला वाटतं की एखाद्या डॉक्टरकडे चांगल्या जाऊया आणि परत एकदा ट्रीटमेंट जे आहे ते व्यवस्थित कंटिन्यू करूया. बघूया आता काय होतं तर. आणि डाएट पण, खाण्याकडे पण थोडंसं लक्ष द्यायचं आणि एक्सरसाइज वगैरे ह्या पण गोष्टी करायच्यात. बघूया आता होतात का त्या तर. चला आता मी जेवण करणार आहे पटापट, सगळं सकाळचं काम आवरले. आणि मावशी जे आहेत ते कालपासून 2 दिवस जरी यायल्यात, तसं ती एक मला हेल्प व्हायली चांगली. धुणं धुतात ते. आता मी जेवण करणार आहे आणि निघणार आहे.
तर मी मागवलेली ही अगारोची ट्रायप्लाय स्टेनलेस स्टील कढाई विथ लीड, जे की कुठलेही पदार्थ बनवण्यासाठी खूप छान आहे. आता मी याचा यूज करते ना, याच्यावरती डिटेल माहिती दिलेली आहे बघा तुम्ही, तुम्हाला पूर्ण मी क्लोजमध्ये दाखवते. 5 वर्षाची वॉरंटी आहे आणि स्टीलसुद्धा खूप छान आहे. गॅसवरती किंवा इंडक्शनवरती इव्हनली गरम होतं
आणि कुठलाच पदार्थ करपत किंवा जळत नाही. तर नक्कीच त्यांच्या वेबसाईटला एकदा व्हिजिट करा आणि असेच भांडे तुम्ही पण मागून बघा. चला तसं आवरून झालं होतं माझं, पण थोडासा वेळ होता तोपर्यंत म्हणलं शेंगदाणे भाजून ठेवते, कारण की सकाळी सकाळी स्वयंपाकाची गडबड असते आणि शेंगदाण्याचं कूट करायचं म्हणलं की आणखीन वेळ जातो. म्हणून मग शेंगदाणे भाजून घेत होते, पण शेंगदाणे काढणं काही झालेच नाही, थंड व्हायला वेळ लागतो. फक्त भाजूनच घेतले तोपर्यंत कॉल आला होता आणि मग लगेच निघाले मी मार्केटला जाण्यासाठी. तसं साड्या घ्यायला जायचं म्हणलं ना की अगोदरच घरूनच ठरवून ठेवायचं की कुठल्या शॉपवरती जायचं आहे, 4 दुकानं फिरायची गरज पडली नाही पाहिजे, नाहीतर आणखीन त्याच्यामध्ये वेळ जातो म्हणून. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की साडी कुठली घ्यायची हे पण ठरवून जायचं. मी तर अगोदरच स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवते, कुठला फोटो वगैरे आवडला, कुठल्या व्हिडिओमधली साडी आवडली तर ते लगेच सेव्ह करून ठेवते. नंतर म्हणजे दुकानात गेलं की आपल्याला दाखवता येतं आणि त्यांना पण सोपं जातं समोरच्यांना दाखवायला की कुठली साडी तुम्हाला बघायची. जसं की आता मला साड्यांचे बरेच नाव माहीत नाहीत बघा,
आणि सांगता पण येत नाही समोरच्याला की कुठली साडी पाहिजे म्हणून. म्हणजे दाखवणारे पण कन्फ्यूज होऊन जातात, त्यांना पण समजत नाही की कुठली दाखवायची नेमकी तुम्हाला साडी. तर मी एक स्क्रीनशॉट नेऊन त्यांना दाखवला आणि त्यांनी लगेच मग त्या काढून घेतल्या. तर मला साडीचं त्या अगोदर मला नाव माहीत होतं की कांजीवरम. मी त्यांना नाव कांजीवरम सांगितलं फोटो दाखवण्याच्या अगोदर. तर त्यांनी मला एक कांजीवरममध्ये दाखवल्या, पण मला ती साडी नव्हती पाहिजे. तर हे असं थोडंसं कन्फ्युजन होतं नावामध्ये आणि फोटोमध्ये. पण जेव्हा त्यांना मी फोटो दाखवला तेव्हा त्यांनी बरोबर त्याच साड्या आणल्या. म्हणजे समोर जेवढ्या साड्या पडलेल्या आहेत ना तेवढ्याच साड्या मी बघितल्या. मला जास्त वेळ लागला नाही त्या साडी बघायला. आणि असंही मला जास्त वेळ लागत नाही. एखादी साडी मनात भरली की मग मी ते लगेच घेऊन टाकते.
आता मी त्यांना जो फोटो दाखवला होता तो म्हणले की ते साऊथ पॅटर्न आहे म्हणून. तर मग तेव्हा लक्षात आलं मला की हे साऊथ पॅटर्न नाही म्हणून. आणि मग समोर त्यांनी ज्या समोर साड्या टाकल्या होत्या ना पिंक कलरमध्ये, परत पिस्ता कलरमध्ये, त्याचे कलर खूप छान होते, पण ते थोडेसे मला कॉमन झाल्यासारखे वाटत होते. पॉश दिसत होते, आवडले होते मलासुद्धा, पण मला थोडासा वेगळा कलर घ्यायचा होता एखादा माझ्याकडे जे नाही ते. त्याच्यामध्ये ह्या दोन चूज केल्या होत्या, अंगावरती टाकून बघितल्या आणि आता एक वेअर करून बघायची होती. तर दोन्ही पण स्काय ब्ल्यू कलरमध्ये आहेत आतमध्ये आणि एकाचे काठ जे आहेत ते पिंक कलरमध्ये होते, जे एवढे त्याच्यावरती सूट होत नव्हते, त्याच्यामुळे ती साडी कॅन्सल केली आणि मग ही घेतली जिचे लाल काठ आहेत आणि गोल्डन काठावरती ना गोल्डन हे आहे त्याच्या जरीचं काम. आणि मधली जी आहे ते स्काय ब्ल्यू कलरमध्ये थोडंसं त्याची शाईन जी आहे सिल्वरमध्ये आहे, म्हणजे स्काय ब्ल्यू कलर शेड त्याचा सिल्वर असं दिसतंय ते थोडंसं मला तरी. आणि बघा ही साडी मी फायनल केली आहे. आता कधी कधी एखाद्या वेळेस आपल्याला दुकानामध्ये साडी आवडती, नंतर घरी गेल्यावर आवडत नाही, कारण की एक दोघं जण असे म्हणणारे असतात की नाही चांगली नाही साडी म्हणून. पण त्याच्यामुळे थोडंसं मन डुगडुग होतं. पण जाऊ दे, आता मी फायनल केली ही, आता हीच आवडलेली आहे. आणि इथूनच लगेच ब्लाऊज पीस कट करून घेतलं. नंतर कोणी घरी काही जरी म्हणलं तरी हीच साडी ठेवायची. आता ब्लाऊज पण वर्कला द्यायचं आहे. पूर्ण फायनल लुक जे आहे साडी म्हणजे मेकअप वगैरे केल्याच्या नंतर आणि ब्लाऊज वर्क केल्याच्या नंतर ह्या साडीला पूर्ण लुक येणार आहे. आणि कुठल्याही साडीचं असं लगेच नाही समजत, पूर्ण ब्लाऊज वगैरे त्याच्यावरचं स्टिच केल्याच्या नंतर आपण थोडासा सिम्पल वगैरे मेकअप केल्याच्या नंतरच छान दिसते कुठलीही साडी. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा ही साडी. आणि याच्यावरती मी पूर्ण साऊथ मेकअप करू किंवा मग दुसरा एखादा थोडासा ट्विस्ट टाकू याच्यामध्ये. पूर्ण साऊथ मेकअप म्हणजे आम्हाला थोडासा पदर वगैरे घ्यावा लागतो लग्नामध्ये, त्याच्यामुळे साऊथ मेकअप मला करायचा आहे, पण पदर पण घेता आला पाहिजे अशा टाईपमध्ये. तर तुम्ही थोडंसं सुचवा मला की कशा पद्धतीचा मेकअप करू म्हणून. त्याच्यानंतर मग साडी घेतली आणि नंतर आलो मग भांड्याच्या दुकानावरती, कारण की दुसऱ्या दिवशी जायचं होतं लग्नाला आणि माझ्यासोबत ज्या ताई आल्या होत्या ना त्यांना पण काही गिफ्ट घ्यायच्या होत्या, त्यांना पण लग्नाला वगैरे जायचं होतं. तर इथे आम्ही ना अगोदर ह्या उतरण बघितल्या, ज्या की छोट्या मोठ्या साईजमध्ये होत्या आणि घ्यायचं नाही घ्यायचं चलत होतं याच्यामध्ये. तर छान होत्या. छोट्या साईजची किंमत I think एका याची 350 रुपये, म्हणजे दोन्ही पीसची 700 रुपये अशी रेट होती. मीडियम याची होती 800 का 900 अशी दोन्ही जोडची, म्हणजे मंदिरासमोर दोन्ही साईडने ठेवता आल्या पाहिजे अशा जोडची.
अशी किंमत होती, ते बघितलं. त्याच्यानंतर हे कमळ बघितलं, जे की एक छोट्या साईजमध्ये होतं आणि एक मोठ्या साईजमध्ये होतं. मला दुसऱ्या दिवशी लग्नाला जायचं होतं. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कोणाचं लग्न आहे म्हणून, आमच्या सासूबाईच्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे. सो तिकडे जायचं होतं. आणि मग हे कमळाचं जे फुल आहे पितळेचं, हे आम्ही फायनल केलं. हे मला बसलेलं आहे 750 का 800 असंच काहीतरी, 750मध्ये बसलं आहे. हे फायनल केलं, इथलच्या वस्तू घेतल्या आणि नंतर मग हे गिफ्ट जे आहे ते पॅक करायला गेलो. आणि मला ना स्टीलचे भांडे वगैरे देण्यापेक्षा, म्हणजे ताईनीच सुचवलं, त्यासोबत आल्या होत्या ना, त्या म्हणल्या की स्टीलचे वगैरे भांडे देण्यापेक्षा हे पितळचं चांगलं उपयोगाला येतं कोणाच्या पण. आणि मग हेच घेतलं. आणि नंतर मग आम्हाला ज्वेलरीच्या दुकानावरती जायचं होतं. तर बराच वेळ आम्ही फिरलो, आणखीन थोडा वेळ लागला आम्हाला भांड्याच्या दुकानावरती, एक दोन ठिकाणी गेलो होतो. नंतर मग इकडे ज्वेलरीकडे आलो. तर हे जे शॉप आहे, I think मला वाटतं नवीन उघडलेलं आहे. याचे मी इंस्टाग्रामवरती सध्या व्हिडिओ बघते, त्याच्यामुळे म्हणलं मी येऊन बघावं एकदा, इथे व्हिजिट करूया की कसं आहे काय नाही. तर पण आतमध्ये त्यांनी व्हिडिओ करायला अलाव केलं नाही.
आता घरी आले आणि आता घरी आल्याच्या नंतर फ्रेश होते, पण अगोदर म्हणलं चला तुमच्यासोबत बाकीच्या गोष्टी तर शेअर केल्यात, साडी वगैरे तुम्ही बघितलीच आणि ते उद्या लग्नाला जायचं तर तिकडचं ते गिफ्ट पण बघितलं काय घेतलं मी. तर फक्त ते जे मी ज्वेलरीच्या दुकानावरती गेले होते ना, सो तिथं ना व्हिडिओ घ्यायला जमत नव्हता, त्याच्यामुळे तिथं आतमध्ये काही करता नाही आलं. जास्त काही घेतलं नाही मी, फक्त एक हे घेतले कानातलं, झुमके घेतलेत आणि बांगड्या घेतल्या. दाखवते तुम्हाला डिझाईन. थोडंसं ते क्वालिटी आहे छान, पण तिथं थोड्याशा महागच आहेत. अशा मोत्याच्या घेतल्यात. आता त्या साडीवरती छान वाटतं का नाही काय माहीत नाही, पण हिरव्या बांगड्यामध्ये ह्या अशा बांगड्या छान दिसतात. 6चा सेट होता, पण ते थोडासा जास्त महाग होता, त्याच्यामुळे मग मी मला हे 4चाच घेतला. कारण की हे जे मोती आहेत ना, असं जास्त त्याला प्रेस वगैरे केलं म्हणजे पडू शकतात हे मोती, म्हणून मग जास्त पैसे नाही याच्यात घातले मी. 4चा सेट घेतला आणि कानातले दाखवते तुम्हाला. म्हणजे याची किंमत जी आहे 200 काहीतरी आहे, दाखवते थांबा, 245 रुपये याची. आणि झुमके जे आहेत ते छोट्यालेच घेतले, मोठाले मला आवडतात घालायला, पण व्हायले कसं ते कानले दुखायलेत आणि पगळायलेत पण लवकर कान, त्याच्यामुळे मग मोठाले आता मी जास्त करून स्किप करायले. कधी कधी एखाद्या वेळेस घालते पण, जसं की काही म्हणजे साडीवर एखाद्या चांगले दिसू लागले तर. ह्यावेळेस मी असे छोटे घेतलेत बघा. ह्याचे जे मणी आहेत खाली ग्रीन आणि पिंक कलर, दोन कलरचे मणी आहेत, कॉपरचे आहेत हे. आणि हे थोडेसे महाग आहेत, 395 रुपयाला. डिस्काउंट वगैरे काही नाही, कमी पण करत नाहीत, फिक्स रेट आहे. क्वालिटी चांगली असते असं म्हणतात ते. म्हणजे बघितले मी बरेच ज्वेलरी छान आहे त्यांच्याकडं आणि मी फर्स्ट टाईम गेले होते त्या दुकानावरती. छान आहेत, घातल्याच्या नंतर खूप छान दिसायलेत, असे साऊथ इंडियन टाईपमध्ये.
तर झालं एवढं सगळं. बाकी मग फळं हे अशा गोष्टी काय आणल्या. आणि साडी एकच घेतली, हळदीची काही घेतली नाही, म्हणजे हळदीच्या दिवशी घालण्यासाठी. लेकरांचे जे आहेत ते ऑनलाईनच घ्यायचेत कपडे, प्रियान आणि प्रक्षिताचे. म्हणजे मी फर्स्ट क्रायवरून घेणार आहे त्यांना ना, म्हणजे ते क्वालिटी चांगली असते त्या ॲपवरची. परत मग साईजचा थोडासा थोडासा इश्यू येऊ शकते, पण थोडंसं आहे टाईम म्हणलं एकदा घालून वगैरे बघता येतील. आल्याच्यानंतर जर चांगले वाटले तर ठेवता येतील, नाहीतर मग रिटर्न करता येतील. आणि मग नाहीच जर का ऑनलाईनचे आवडले तर मग इथून जाऊन आणावंच लागतील, मग काही पर्यायच नाही दुसरा. तर दोघांचे पण प्रियान आणि प्रक्षिताचे ऑनलाईन, बाकी मग आमच्या दोघांचे, ह्यांचे आणि माझे इथूनच घेणार. म्हणजे साडी तर आज घेतली मी, हळदीची राहिलेली माझी हळदीसाठी घेण्यासाठी, आणि ह्यांचे जे कपडे आहेत ते राहिलेत घ्यायचे.
घरी नव्हतं तर काय केलंस?
टँक केला.
टँक केलंस काव्याच्या घरी?
लाडू खाल्ला.
बापरे, काय काय खाल्लंस?
मटकी खाल्ली.
हां, तर मी फुल झाली मग. बोर झालं का मी नव्हते तर? बोर झालं का नाही? नाही, छान वाटलं. तुला वाटलं असं मम्मा आणखी मार्केटमध्ये राहा, है ना? वाटलं? बापरे, खडूस.
छान गरमी व्हायली तुला. गाठी करते काय?
नाही.
हां, झोप येईल तुला. नीट सरळ झोप ना. खाली आतरण टाकून देऊ का तुला? घालायली ती. आतरण टाकून देऊ प्रियान. तिथं कॉट याच्यावर सोफ्यावर कोण करता केला रे असं बारीक बारीक?
ना.
हां, रोज रोज नाही का?
हा.
रोज तू सोफ्यावर करता कोण करते?
कोणता?
इकडे इकडे दाखव तुला, इकडे. हे बघ. कोण करते?
मी नाही केला.
हा?
मी नाही केला.
तू ना? मग कोणी केला?
मी नाही केला. मी केला, मी केला. व्हाईट कलर ना.
हां.
मी त्या बॅटचा कलर काढला.
काऊन रे? आणि तिच्यावर नाव घालायला आहे ना, तू उचलून घेते सगळं.
मला वाटलं हे सोफा आहे.
तुला खाली आतरण टाकून देते, तू झोप. आ फ्रेश तर काय झाले नाही, फक्त थोडंसं खाल्लं पिल्लं, चहा घेतला आणि ना आता स्वयंपाकाला लागायचंय. कुकर लावली, वरण भात पोळी करते. काय वाचायलीस तू? केस आधी तोंडावरचे मागं करते, मागं कर डोळ्यावरचे. आणि एक दोघीला साडी दाखवली बघा मी घेतलेली, म्हणजे ते एक शॉर्ट व्हिडिओची क्लिप पाठवली आणि त्याच्यात ना थोडंसं ते ब्ल्यूमध्ये आहे ना साडीचा कलर, त्याच्यावर थोडंसं वाटायला. म्हणजे ताईला दाखवली होती, ताई म्हणली की थोडासा दुसरा कलर होता का म्हणून. छान वाटायली, पण ब्ल्यू कलर थोडासा आकाशी टाईप माहिती ते थोडंसं चांगलं वाटायला असं ती म्हणली मला. बाकी मग तुम्ही सांगा तुम्हाला कसा वाटते. तर आता घेतलाच आहे, आता काय करणार, पण पण मला आवडला होता त्याच्यामुळे घेतला मी. पण आपल्यापेक्षा समोरच्याला पण आवडली पाहिजे ना, तर समोरून कमेंट तशी आल्याच्या नंतर मग वाटते ना की चांगली आहे का नाही, मला थोडंसं वाटते मला.
जाऊ दे आता, ब्लाऊज वगैरे वर्कला टाकल्याच्या नंतर छान दिसलं आणखीन लुक. तशी मला एवढी नाही आवडली असं काय नाही, आवडली मला, आवडली म्हणूनच घेतली मग मी ती. तर रेट तिची ना 2675 रुपये, म्हणजे 2700 रुपयेच पडली. तशा खूप आणखीन जास्त कॉस्टली होत्या महागाच्या महागाच्या, 4000, 7000, पण तेवढी आपल्याला नव्हती घ्यायची. हां, मग मला फक्त 2000पर्यंत घ्यायची होती, पण ते वाढले 700 रुपये वरचे, 1.5 ते 2पर्यंतच घ्यायची होती. पण झाले आता साडी आवडल्याच्या नंतर, म्हणजे दुकानात गेल्याच्या नंतर भाव आपल्याला माहीत नसते ना, एखादी साडी आवडली की मग किमतीचं थोडंसं कमी जास्त होतेच. चला तुम्ही पण सांगा तुम्हाला कशी वाटली साडी तर. आणि वर्क एखादं तुम्हाला जर वाटत असलं की कुठलं म्हणजे एकदम हेवी वर्क करू का थोडं सिम्पलमध्ये करू ब्लाऊजवरती, ते पण मला कमेंटमध्ये कळवा. बाकी मग चला आता आता स्वयंपाकाला लागते, थोडंसं झोपायलासारखं झोप. बाकी चला मग आता स्वयंपाकाला पण लागते आणि व्हिडिओ आजचा इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night, bye.